मराठी शाळा हवीच आहे ना, कारण की आपली मातृभाषा ही टिकलीच पाहिजे. जर शाळा नसेल तर मुलं शिकणार काय? म मुळं मातृभाषा शिकणं म्हणजे तो ग्राउंड लेवलपासून चालू झालं पाहिजे. तर शाळाच नसणार तर मुलं काय शिकणार? तर ही झालं पाहिजे.
त्या बोलत होते की कोण मराठी शाळेत शिकतं का आता? सर्व इंग्लिश मिडियममध्ये जातात, मराठी शाळेत कोण शिकतं?
हे बी एम सी अधिकारी तुम्हाला म्हणतायत?
बी एम सी अधिकारी हो, खेरमोडे मॅडम बोलते.
अ, आम्ही पर्यायी जागा उपलब्ध करून दिली होती. एक वर्ष झालं, वर्षभरात आम्ही मुलांना इकडे शिफ्ट करू असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. पण आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ तीन वर्ष होत आले, अजूनपर्यंत आता कोणी या शाळेकडे ढुंकूनही बघत नाही किंवा फिरकतही नाही.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात Lokmat Mumbai. आता मी आहे भांडूपमध्ये. भांडूपमधल्या खिंडीपाडा इथल्या एका मराठी शाळेमध्ये मी आलो आहे. खरं म्हणजे जर तुम्ही माझ्या आजूबाजूला नीट बघाल तुम्हाला एक गोष्ट समजेल, ती म्हणजे ह्या शाळेची झाली आहे दुर्दशा. मात्र इथल्या नागरिकांना ही शाळा सुरू व्हायला हवी आहे पुन्हा एकदा, कारण की या नागरिकांचं म्हणणं आहे की जरी इतरांची इच्छा नसली की मराठी शाळेत आपल्या अ, मुलांना किंवा मुलांना पाठवावं, मात्र आम्हाला आमची जी मुलं आहेत ती मराठी शाळेमध्ये शिकलेली हवी आहेत आणि आमच्यासाठी ही शाळा खूप महत्त्वाची आहे. आपल्यासोबत इथले काही पालक आहेत, माजी विद्यार्थी आहेत. आपण जाणून घेतोय नक्की की अ, त्यांना ही शाळा महत्त्वाची का बरं आहे आणि ही जी मराठी शाळा जी बंद पडली आहे त्यासाठी यांचं म्हणणं काय आहे. सर, अ, तुम्ही इथे कधीपासून राहत आहात? ही जी मराठी शाळा आहे ती बंद पडली आहे, नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
ही शाळा मुळात एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झालेली आहे आणि आमच्या विभागातील जे जुने म्हणजे आमच्या आईवडिलांचे पण आईवडील, त्या लोकांच्या कष्टातून शाळा उभी राहिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी शाळेतल्या त्या शाळा उभारण्यासाठी काही आमच्या लोकांना तुरुंगवास पण झाला होता या शाळेसाठी. पण दोन हजार एकोणीसपासून या शाळेची दुरवस्था अशी झाली की शाळा बंद पडण्याचा घाट चालला आहे आणि वेळोवेळी आमच्या विभागातील माजी विद्यार्थी, तरुण मुलं आणि आमच्या विभागातील गोल्डन फाउंडेशन याच्या माध्यमातून या शाळेला उभारी मिळावी म्हणून शाळेला रंगरंगोटी करणं, शाळेवरती प्लास्टिक घालणं, शाळेतल्या मुलांना वस्तूंचं वाटप करणं हे सातत्याने चालू आहे. का तर आपल्या विभागातली एक वास्तू आहे आणि ती म्हणजे मराठी शाळा. त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो. त्याच्यासाठी आमच्या माध्यमातून त्यांच्याशी पे पत्रव्यवहार देखील चालू आहे, पण त्या पत्रव्यवहाराला व्यवस्थित उत्तर दिलं जात नाही आहे. सन्माननीय सुरेशजी कोपरकर आहेत, त्यांचा आम्हाला यासाठी भरपूर सहकार्य मिळतं आणि त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत भरपूर पत्रव्यवहार केलेले आहेत.
मात्र या सगळ्यामध्ये महत्त्वाचा विषय असा येतोय की नक्की बी एम सीने ही शाळा बंद केली का बरं?
बी एम सीने शाळा बंद केली असं याचं मेन कारण असं वाटतं की ही शाळा शिफ्ट म्हणजे ती शिफ्ट करण्याचा त्यांचा घाटच होता, पहिल्यापासून मानस होता. पण त्यांना त्यांनी असं दाखवलं की ही शाळा मोडकळीस आली, पण पाच वर्षापूर्वी या शाळेची एवढी दुरवस्था झाली नव्हती. पण आत्ता विद्यार्थी नसल्यामुळे या शाळेचा अजून मोडकळीस आली ती, म्हणजे त्याची दुराव दुरावस्था इतकी झाली की तिथे आता कोण बसू शकत नाही. पण याचा आम्ही पर्यायी जागा उपलब्ध करून दिली होती. एक वर्ष झालं, वर्षभरात आम्ही मुलांना इकडे शिफ्ट करू असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. पण आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ तीन वर्ष होत आले, अजूनपर्यंत आता कोणी या शाळेकडे ढुंकूनही बघत नाही किंवा फिरकतही नाही. तर ही शाळा लवकरात लवकर
तुम्ही स्वतः पाठपुरावा केला होता, पत्रव्यवहार केले होते, त्याचं उत्तर बीएमसीने काय दिलं?
आम्ही पाठपुरावा केला होता. बी एम सीने एक वर्षामध्ये आम्ही शाळा उभी करून देऊ असं सांगितलं होतं. परंतु आता जेव्हा आम्ही खैरमोडे ज्या मॅडम आहेत त्यांच्याशी आम्ही सल्लामसलत केली तेव्हा त्यांनी असं सांगितलं आम्हाला की कलेक्टर लँड असल्यामुळे त्यांनी आम्हाला एन ओ सी दिली नाही आहे. मग आम्ही म्हटलं की तुम्ही फॉलोअप घ्या, तुम्ही प्रशासन आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे त्यांच्याशी संवाद साधू शकता किंवा हे मिळवून घेऊ शकता एन ओ सी. पण त्यावर पण देखील ते म्हणावं तसं उत्तर देताना दिसत नाही.
एक मराठी शाळा बंद होते आहे. एकीकडे संपूर्ण मुंबईत आपण बघतो की मराठी शाळा बंद होत आहेत. जे पालक आहेत त्यांना मराठी शाळेमध्ये मुलं टाकायचं नसतं, मात्र तुम्ही सगळे म्हणताय की आम्हाला मराठी शाळा हवी आहे, याविषयी काय सांगाल?
मराठी शाळा हवीच आहे ना, कारण की आपली मातृभाषा ही टिकलीच पाहिजे. जर शाळा नसेल तर मुलं शिकणार काय? म मुळं मातृभाषा शिकणं म्हणजे तो ग्राउंड लेवलपासून चालू झालं पाहिजे. जर शाळाच नसणार तर मुलं काय शिकणार? तर ही झालं पाहिजे, शिकली पाहिजे. म्हणजे तुम्ही शाळा चालू करा, मुलं येणार, बरोबर आहे ना? अनेक टाईम आपण बरे फंड इकडे तिकडे वापरला जातो. किती लागणार आहे इकडे फंड यूज करायला, शाळा चालू करायला? पन्नास साठ लाख रुपये आरामात करू शकतात. पण तुम्हाला करायचंच नाही अधिकाऱ्यांना ह्या गोष्टी. जर मनात घेतलं तर एक महिन्यात पण होऊ शकते. कारण की किती रूम आहेत? चार रूम आहेत, तर होऊ शकतं ना. पण तुम्हाला करायचंच नाही आहे.
अधिकारी काय म्हणाले होते?
अधिकारी बोलतात तुम एन ओ सी कलेक्टरकडे बाकी आहे, कलेक्टर आम्हाला भेटले तुम्ही आणून द्या एन ओ सी, आम्ही शाळा दूर बांधून देतो तुम्हाला, असे खेरमोडे मॅडम बोलत आहेत.
या व्यतिरिक्त अजून काय म्हणाला त्या?
त्या बोलत होते की कोण मराठी शाळेत शिकतं का आता? सर्व इंग्लिश मिडियममध्ये जातात, मराठी शाळेत कोण शिकतं?
हे बीएमसी अधिकारी तुम्हाला म्हणतायत?
अधिकारी बी एम सी अधिकारी हो खेरमोडे मॅडम बोलत आहेत.
त्यामुळे सावंत या लोकांकडून त्यांना अशा प्रतिक्रिया मिळाल्या. आमच्या मुलांनी वेळोवेळी बी एम सीशी संबंध साधलेला आहे, पण वेळोवेळी त्या लोकांनी हीच उडवली होती. त्यांनी लोकांनी अक्षरशः तर मागे त्या निरंकारी भवनमध्ये आम्ही शाळा शिफ्ट केली होती, त्यावेळेस तिथे एक मिटिंग लावली पालकांची आणि तिथे असा घाट केला होता की तिथे एक प्र-, त्यांचा एक प्रतिनिधी आला होता, तो अधिकारी नव्हता, पण पालकांना सांगितलं की प्रतिनिधी येणार आहे, आपल्याला शाळा शिफ्ट करायची आहे, आपल्याला त्यांना सांगायचं आहे आणि सह्या द्यायच्या आहेत. पण ज्यावेळेस आम्हाला ही गोष्ट माहिती पडली त्यावेळी आम्ही पुन्हा तिथे सगळे मुलं गेलो आणि त्या ठिकाणी तो त्यांचा जो डाव होता तो आम्ही उद्ध्वस्त करून लावला होता. त्यानंतर वर्षभर तिथे शाळा चालली, पण त्यानंतर पालकांनी तिथे ओ-, मोकळ्या जागेत असल्यामुळे मोकळ्या जागेत असल्यामुळे पालकांनी तिकडे पाठवायचं थोडंसं बंद केलं.
आता इथल्या लहान मुलांकडे म्हणा, पालकांकडे म्हणा, कोणती पर-, काय पर्याय आहे, कोणत्या शाळेत पाठवायचं?
कारण की आता इथे मराठी शाळाच राहिली नाही तर बी एम सीची शाळाच राहिली नाही तर त्यांना लांब कुठेतरी नाही तर प्रायव्हेट स्कूलमध्येच ऑप्शन आहे ना. कारण की मराठी शाळा मी या शाळेत शिकलेलो आहे. पहिले
इथली सगळ्यात जवळची आता मराठी शाळा कोणती आहे, बी एम सी शाळा कोणती आहे?
मराठी शाळा आहे, पण ती हीच आहे. आणि जी प्रायव्हेट आहे त्या आहेत, पण त्या प्रायव्हेटची फीज भरता आली पाहिजे ना. कारण की प्रायव्हेटची फीज आता जे घरकाम करणारे बाया आहेत वगैरे आहेत, ज्यांचं हे हातावर पोट आहे, ते लोक फीज कशी भरणार? कारण
खरं म्हणजे आपली जी वस्ती आहे तिथे आपण बघू शकतो की अ, घरकाम करणारे लोक असतील किंवा अ, ज्यांचं हातावर पोट आहे असं खूप लोक राहतात, तर त्याविषयी काय सांगाल?
या विभागामध्ये एक कमीत कमी आठ ते दहा हजार लोकसंख्येचा विभाग आहे आणि मध्यमवर्गीय विभाग जास्त आहे. आणि जसं आपण बघतो आज भरपूर कंपन्या वगैरे बंद पडल्यात, पर्यायी लोकांना काही ना काही पर्यायी शोधावा लागतो. पण मुलांना आज लोकांना शिकवणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी मग मूल पालक काय करतो, माझा मुलगा शिकला पाहिजे, मग तो त्यासाठी काही करायला तयार आहे, त्याच्यासाठी तो काही करेल आणि तो पाठवेल. पर्याय असा झाला की या ठिकाणी आम्ही असं नाही बोलत आहे की फक्त मध्यम, या ठिकाणी आमच्या ते वरती आदिवासी विभाग आहे, त्या विभागातली आज एवढी मोठी लोकसंख्या आहे, पण त्या मुलांना आज शिक्षणाअभावी इकडे तिकडे पळावं लागतं किंवा शिक्षणापासून वंचित व्हावं लागतं. त्यामुळे प्रशासनानेही या शाळेसाठी लवकरात लवकर काहीतरी ठोस पाऊल उचलावं आणि शाळा सुरू करावी.
मात्र अ, या सगळ्यामध्ये एक शेवटचा प्रश्न, मराठी शाळा बंद होते आहे, अ, इथले जे स्थानिक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्यांचं याविषयी काय म्हणणं आहे?
अ, आम्ही सर्वात प्रथम अ, माजी नगरसेवक आहेत सुरेश कोपरकर, त्यांच्याशी संपर्क साधला तर त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. त्यांनी अ, सर्व अधिकाऱ्यांनी बोलवून घेतलं वगैरे आणि त्यांनी सांगितलं की अ, ही शाळा उभी राहिली पाहिजे, मराठी शाळा बंद नाही झाली पाहिजे. त्यानंतर आम्ही त्यांनाही त्या बी एम सीचे अधिकारी दाद देत नव्हते. मग आम्ही गेलो कोपरकर, आपलं संजय पाटील जे खासदार आहेत आमचे, त्यांच्याकडे गेलो. त्यांनी पत्रव्यवहार केला. बी एम सीचे अधिकारी भूषण गग अधिक भूषण गगराणी आहेत, त्यांच्याशी संपर्क केला. त्यांनी देखील अ, ही शाळा बनवण्यात यावी असं अधिकाऱ्यांना बजावलं. पण अधिकारीच अ, हे रिस्पॉन्स देत नाही आहेत की ही शाळा वाचली पाहिजे, मराठी शाळा बंद होऊ नये. त्यासाठी अधिकाऱ्यांकडून कोणताही प्रकारचा अ, प्रतिसाद आपल्याला सकारात्मक दिसत नाही आहे.
एकंदरीतच काय तर एकीकडे मराठी शाळा बंद होते आहे आणि दुसरीकडे मराठी शाळेत कोण पाठवतं असा प्रश्न अधिकारी विचारतात. खरं म्हणजे ही खेददायक आणि संतापजनक गोष्ट आहे. अशा वेळी महानगरपालिकेला जाग येईल आणि पुन्हा एकदा जसं इथल्या स्थानिकांना इथे मराठी शाळा हवी आहे तशी चांगली मराठी शाळा ह्या लोकांना मिळेल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.